Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन हरपळे, भेकराईनगर फुरसुंगीचा एक ग्रामस्थ. या भागामध्ये लोकवस्ती खूप दाट असल्यामुळं भेकराईनगर आणि फुरसुंगीची तुलना केलं तर भेकराईनगरला जास्त लोकसंख्या आहे, भेकराईला फुरसुंग गावामध्ये थोडी लोकसंख्या कमी आहे. पण पाण्याची परिस्थिती खरी ओढवली गेली असेल तर ती राजकीय मंडळींमुळं, हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण जे राजकार जे भेकराईनगरचे रहिवासी ज्या लोकांना निवडून देत होते त्यांनीच त्यांचा व्यवसाय पाणी हा पत्करला होता, ते दुसरा कधी व्यवसाय त्यांनी केलेलाच नाही आहे. त्याच्यामुळे हे- ज्या लोकांनी निवडून देणार आणि त्याच लोकांना सांगणार आम्हाला पाणी द्या, आणि त्याच लोकांचा पाणी व्यवसाय, कोण कुणाच्या पायावर दगड मारत नाही. त्याच पद्धतीने आपल्या भेकराईनगरमध्ये राजकीय लोकांनी तेच केलं, स्वतःच्या पायावर दगड न मारता पाण्याची योजना जी एम जी पीची आपल्या भागामध्ये चालू झाली, आज मुबलक प्रमाणात भरपूर पाणी आहे. ह्यांनी हे राजकारणात असल्यामुळे ह्यांचे जे काही वॉलमन आहेत, खालचे कामगार आहेत, ह्यांचे संबंध रोज येत असतात. मग ह्यांनी सांगायचं की बाबा आज असं इथं ह्या लाईनला पाणी सोड, बेकरायच्या त्या लाईनला तसं पाणी सोड, फुरसुंगीत एवढंच पाणी गेलं पाहिजे, पौरसला पाणीच गेलं नाही पाहिजे. मग ह्यांनी जी पद्धत जशी सांगेल तसं करत गेले वॉलमनसुद्धा, कारण शेवटी त्यांच्याकडे कामाला एक नेता म्हणून होते आणि कामगार त्या पद्धतीने काम करत होता. परंतु आज परिस्थिती अशी झाली की पाणी आले पण वॉलमन आज बी त्यांचंच ऐकतात. तर त्या लोकांनी कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे आणि आपल्या भेकराईनगर, फुरसुंगी, पौरस या ठिकाणी ज्या बी ठिकाणी पाण्याचं ते काम करतात तर इमानदारीने काम चालू केलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी कोणाच्याही ह्याला बळी न पडता, आता काही गरज नाही आहे, कारण इथं नगर परिषद झालेली आहे, नवीन सी ओ बसलेले आहेत, सी ओच्या अंडरखाली सगळ्या परिस्थिती त्यांना सांगितल्या गेल्या पाहिजेत, दाखवल्या गेल्या पाहिजेत आणि आपल्या पाण्याचं वितरण चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे. कोणाला जर हे पाणी विकत असतील, कुणाला फ्री देत असतील, कुठं वॉल मारले असतील तर त्यांनी ते दाखवून तात्काळ बंद करावेत, नाही तर आम्हा सर्वांना नागरिकांना रस्त्यावर येऊन हे सगळं आम्ही स्वतः बंद करू आणि पाण्याची व्यवस्था पूर्ण कशी होईल कशी नाही ह्याची आम्हाला आता येणाऱ्या सी ओनी सुद्धा आम्हालाही कुठंतरी त्या विचारात घेऊन त्याचे काही व्हॉट्सअपवर ह्याच्यावर सोशल मीडियावर ग्रुप बनवून कोणत्या ठिकाणी तुम्ही पाणी सोडणार आहे, कोणत्या ठिकाणी किती वेळ सोडताय, पाण्याची प्रेशरची काय व्यवस्था ही नागरिकांपर्यंत पोहोचवली गेली पाहिजे, हे माझी एक मागणी राहील. एवढे बोलवतो, धन्यवाद.